नमस्कार, माझे नाव मकरंद औदुंबर शिवसे, राष्ट्रवादी युवक Solapur शहर उपाध्यक्ष. मी अजितदादांचा एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. संतोष भाऊ पवार हे आमच्या जिल्ह्याचे शहर अध्यक्ष आहेत आणि त्यांना कार्याध्यक्ष आहेत ते जुबेर बागवान आहेत. त्यांनी यांना एक माझं एक आव्हान आहे की त्यांनी एक चेहरा नवीन निवडून आणून दाखवावे. तर तरी आज एक नवीन चेहरा निवडून आणून दाखवला शहरामध्ये नगरसेवक, तर मी Solapur मध्ये नागरा हिंडतो. ते किसनभाऊ जाधव असतील, तोफिकभाई शेख असतील आणि किसन भाऊ आनंददादा चंदनशिवे असतील, हे यांचं सोडा, यांची वैयक्तिक ताकद आहे, हे तर येणारच आहेत निवडून. यांचं सोडून एक नवीन चेहरा निवडून आणून दाखवला तर मी Solapur शहरामध्ये नागरा हिंडतो. ग्रामीणमध्ये सोडा, शहरामध्ये एक एकच नगरसेवक निवडून दाखवा, त्यांना माझं आव्हान आहे. संतोष पवार असतील, जुबेर बागवान असतील.